आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि गावातील ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनाच माझा नमस्कार.
ये तुम्ही गप्प बसा रे.
परत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गावातील ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी जे काही दोन शब्द बोलन ते आपण शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्रतेची विनंती. बोलतो आम्ही शेतकऱ्यांच्या पोरी, बोलतो आम्ही शेतकऱ्यांच्या पोरी, आमच्या बापाच्या कष्टावरच चालते ही दुनिया सारी, आमच्या बापाच्या कष्टावरच चालते ही दुनिया सारी. खरं तर आम्हाला शेतकऱ्यांवर बोलावं लागतं. खूप बदनशीबी आहोत आम्ही, खूप बॅडलकी आहोत आम्ही. लोकशाहीच्या कारभारात लोकशाहीच्या कारभारात कोणी म्हणतं विठ्ठल तर कोणी म्हणतं पांडू. अरे मंत्र्या पुढाऱ्यांनो, तुमच्या समोर मी माझ्या शेतकरी बापाच्या समस्या किती वेळा मांडू, किती वेळा मांडू. सगळ्या दुनियेचा जगण्याचा गाभा म्हणजे शेती आणि शेतकरी. आपण म्हणतो आपला भारत देश कृषी प्रधान देश आहे, पण याच कृषी प्रधान देशातल्या शेतकऱ्यांना मात्र त्यांनीच पिकवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार मात्र त्यांना नाही. आज डॉक्टर डॉक्टरला वाटते तेवढे पैसे घेतो, वकील वकिलाला वाटते तेवढे पैसे घेतो, कपडे विकणाऱ्याला वाटते तेवढे भाव लावतो. मग शेतकरीच का लावू शकत नाही? कारण हे सगळं आमच्या देशात व्यापाऱ्याकडे असतं. आज दारू सिगारेट विकणारे ते करोडपती आणि अख्ख्या जगाचं पोट भरतो तो आमचा गरीब शेतकरी, तो आमचा गरीब शेतकरी. आमच्या बापाने हात दुखेपर्यंत धारा काढायच्या आणि कंपनीने नाव काय द्यायचं? अमोल दूध पिता है इंडिया. वा. शेती शेती हे एक असं क्षेत्र आहे ज्यामध्ये बेमानी, लबाडी, बोगसगिरी अजिबात चालत नाही. त्यामध्ये चालते फक्त कष्ट आणि कष्ट. चहा नसतोच कपात आमच्या, चहा नसतोच कपात आमच्या, कोरडा पाव तू सुद्धा घामाने भिजून येतो हाती. मला विचारायचंय, मला विचारायचंय, फुगून फुगून होतेच कशी छप्पन इंच छाती. अहो छप्पन इंच काय, माझा बाप एकशे बारा इंच फुगवतो. करतो काय तर इमानदारीत जगतो आणि आम्हाला इमानदारीत शिकवतो, इमानदारीत जगतो आणि आम्हाला इमानदारीत शिकवतो. एवढं सगळं करून सुद्धा सगळं निसर्गावर अवलंबून असतं. निसर्ग जर कोपला तर खूप भयान परिस्थिती निर्माण होते. तरी पण आमचा शेतकरी डगमगत नाही. आपण दहा रुपये पडले तरी दहा वेळा पाहतो, पण आमचा शेतकरी लाखोंचे बियाणे मातीत पेरून निवांत असतो. नाही वाटत मला, नाही वाटत मला दुष्काळाची भीती, नाही जाऊ देणार मी माझी माये सखी, नाही जाऊ देणार मी माझी माये सखी. जे होणार होते ते होऊन गेले, जे होणार होते ते होऊन गेले. कुणी कर्जाने तर कुणी काळजीनीच मेले, कुणी कर्जाने तर कुणी काळजीनीच मेले. बाबा गेल्यापासून उडून गेलीये माझी झोप, बाबा गेल्यापासून उडून गेलीये माझी झोप. चार चौघांनी आश्वासन देऊन केले मला गप, केले मला गप. उघड्यावरच राहते आणि उघड्यावरच खाते, उघड्यावरच राहते आणि उघड्यावरच खाते. न चावतो मला साप, न चावतो मला विंचू. त्या मुख्य जनावरांना सुद्धा कळून चुकलंय. सोडून गेलाय मला माझा बाप, सोडून गेलाय मला माझा बाप. माझा बाप तर मेला पण तुझा बाप मरू नये. हात जोडते माझ्या मायबापांनो, खरे मर्द असाल तर आत्महत्या कोणी करू नये, खरे मर्द असाल तर आत्महत्या कोणी करू नये. अरे कोणी काढलाय हा मरणाचा घाणेरडा मार्ग. जेव्हा आपण देवाच्या पाया पडतो तेव्हा देवाकडे दीर्घकाळ जगण्याची प्रार्थना करतो आणि मग स्वतःहूनच काय या यमाच्या रेड्यावर बसतो. अरे मान्य आहे आम्हाला, शेतकरी म्हणजे जुगाराचा धंदाच बनला आहे. लागला तर लागला, नाहीतर पालथा पडलेलाच आहे. लागला तर लागला, नाहीतर पालथा पडलेलाच आहे.
विराट सतरा करोड घेऊन गेला, विराट सतरा करोड घेऊन गेला, धोनी पंधरा करोड घेऊन गेला. या जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकूनच मेला. या जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकूनच मेला. भारत कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान देश आहे, हाच मोठा प्रश्न पडतो. सांगा ना, सांगा ना, शेतकरी जगला काय आणि मेला काय? सांगा, कुणाला फरक पडतो, कुणाला फरक पडतो? एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा, एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा, शेतकऱ्याची जिंदगी एकदा तरी जगून बघा, शेतकऱ्याची जिंदगी एकदा तरी जगून बघा. खेळाडूसारखे करोडो नको, खेळाडूसारखे करोडो नको, फक्त आमच्या पीक मालाला भाव द्या. कृषीरत्न कृषीभूषण नको, फक्त शेतकऱ्याला मान द्या, फक्त शेतकऱ्याला मान द्या. तुम्हाला सांगते, जर सरकारने आमच्या मालाला आम्ही म्हणून तो भाव दिला तर आम्हाला सरकारच्या कर्जमाफीची गरज नाही. उलट आम्ही आमचंच काय, आम्ही सरकारचं सुद्धा कर्ज फेडू शकतो. न बिर्ला ना बाटा न बाटा न टाटा, न बिर्ला ना बाटा न बाटा न टाटा, आणि खऱ्या अर्थाने शेतकरीच्या जगाचा बायोडाटा, आणि खऱ्या अर्थाने शेतकरीच्या जगाचा बायोडाटा. जीवाला जीव देते मेहनत त्याची खरी, जीवाला जीव देते मेहनत त्याची खरी, ईश्वरा समान आहे तो माझा बाप शेतकरी, ईश्वरा समान आहे तो माझा बाप शेतकरी. आज खचलो तर पुन्हा उभं राहता येणार नाही, आज खचलो तर पुन्हा उभं राहता येणार नाही. कोणत्याही नेत्याने बांधावर येऊन फोटो काढले तरी शेतकरी होता येणार नाही, तरी शेतकरी होता येणार नाही. हा म्हणतो मी या पक्षाचा, तो म्हणतो मी त्या पक्षाचा, पण मी म्हणते ज्याचं शेतकऱ्यावर लक्ष तोच आमचा पक्ष, ज्याचं शेतकऱ्यांवर लक्ष तोच आमचा पक्ष. आता उठव सारे रान, आता पेटवू सारे रान, या जिद्दीनं सर्वांनी जगायला सुरू केलं पाहिजे. आणि भावांनो, तुम्हा तुम्हाला जर कोणी विचारलं तर कोण छाती ठोकून सांगायचं आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत. आता शेतकऱ्याच्या पोरांना वावर हाय तर पावर हाय असं म्हणत हिंडत न बसण्यापेक्षा स्वतःच्या वावरामध्ये पावर कशी निर्माण करता येईल याचा विचार करायचा. जीवनाची वाटचाल करताना काट्यांना दूर सारावं लागतं, जीवनाची वाटचाल करताना काट्यांना दूर सारावं लागतं. अंगावर आलेल्या शत्रूंना मित्र बनवायचं असतं, अंगावर आलेल्या शत्रूंना मित्र बनवायचं असतं. अपयश पदरी पडलं म्हणून निराश व्हायचं नसतं, अपयश पदरी पडलं म्हणून निराश व्हायचं नसतं. यशाच्या शिखराकडे जाताना मागे वळून पाहायचं नसतं, यशाच्या शिखराकडे जाताना मागे वळून पाहायचं नसतं. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, अशक्य वाटतंय ते स्वप्न मला पाहायचंय, अशक्य वाटतंय ते स्वप्न मला पाहायचंय. ज्या शत्रूला कोणी पराभूत करू शकत नाही त्या शत्रूला मला पराभूत करायचंय. त्यासाठी माझी नरकात जायची सुद्धा तयारी आहे, पण कारण मात्र स्वर्गीय असलं पाहिजे. जय जवान जय किसान. धन्यवाद.